ज्येष्ठ कवी दिवंगत मंगेश पाडगावकर म्हणायचे, प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आमचं सेम असतं. हो, प्रेम कधी, कुठे, कोणासोबत होईल याचं काही नेम नाही. तसंच प्रेमाच्या भावना व्यक्त करण्यासाठी वयाची मर्यादा नसते. प्रेम बॉलिवूडमधील कलाकारांचे असो किंवा सर्वसामान्यांचे, प्रेम हे प्रेम असते. ती एक खूप सुंदर भावना आहे. सोशल मीडियावर आपण दररोज अनेक व्हिडिओ पाहतो, ज्यात कपल आपल्या प्रेमाच्या भावना व्यक्त करतात. तर या सोशल मीडियावर आजी आजोबांचेही अनेक रोमॅन्टिक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये उतारवयात आजोबांचं प्रेम उफाळून आलं आहे. या आजोबांनी काय केलं हे पाहून तुम्हीही अवाक व्हाल. मुघल बादशहा शहाजहान याने त्याच्या मुमताज महल या प्रिय पत्नीच्या मृत्यूपश्चात हा ताजमहल बांधला. ताजमहल जगानं पाहिलाय, पण जिच्यासाठी बांधला तिनंच पाहिला नाही. यावरून आपण बोध घेतो की आपल्याजवळ जोपर्यंत एखादी व्यक्ती आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. एकदा का ते गेले की पुन्हा ते येत नाहीत. आजोबांनीही अगदी हेच केलं. या आजोबांनी आपल्या पत्नीला चक्क व्हीलचेअरवर का होईना पण घेऊन ताजमहल दाखवायला घेऊन गेले. आजी आजोबांच्या या प्रेमाच्या व्हिडिओने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्यांच्या पत्नीला चालता येत नाहीये, तरीही ते ताजमहल दाखवायला व्हीलचेअरवर पत्नीला घेऊन आले आहेत. वृद्ध कपलच्या प्रेमाचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा पाहावासा वाटेल असा हा व्हिडिओ आहे.